मनातल्या मनात तिला आपल्या पतीवर संकेतवर खूप राग येत होता की जर आईला वृद्धाश्रममधून घेऊन यायचेच होते तर त्यांना गावाला सोडून यायचे होते, इथे माझ्या डोक्यावर आणून बसवण्याची काय गरज होती. मथुराताईंना आपल्या सुनेचा स्वभाव चांगलाच माहीत होता. श्वेताचा फुगलेला चेहरा ती नाराज आहे हे साफ सांगत होता. परंतु तिच्या या स्वभावाला दुर्लक्ष करून मथुराताई मुलांना म्हणू लागल्या, अरे बाळांनो, तुमची आजी इतक्या वर्षानंतर तुमच्या घरी आली आहे, मग तुमची खोली मला दाखवणार नाही का? हो आजी, आम्ही दाखवणार, असे म्हणून मुलं आपल्या आजीचा हात धरून आपल्या खोलीत जायला लागले. तेव्हा संकेत म्हणाला, बाळांनो, आपल्या आजीचे सामानसुद्धा तुमच्या खोलीत राहू द्या. आजपासून तुमची आजी तुमच्याजवळ तुमच्या खोलीत झोपेल. तुम्हाला माहिती आहे का, तुमची आजी खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगते. रात्री झोपण्या अगोदर तिच्याकडून गोष्ट नक्की ऐका. एवढे ऐकताच मुलं आनंदाने उड्या मारू लागले. खोलीमध्ये बसून कधी आपल्या आजीला आपली खेळणी दाखवत होते तर कधी त्यांच्यासोबत खेळण्याचा हट्ट करत होते. इकडे श्वेताने डायनिंग टेबलवर जेवण लावले तेव्हा मथुराताई दोन्ही मुलांसोबत जेवणासाठी बसल्या. संकेतसुद्धा फ्रेश होऊन जेवायला आला होता. श्वेता किचनमध्ये सगळ्यांसाठी गरम गरम चपात्या करत होती. तेव्हा मथुराताई म्हणाल्या, एकतर गोष्ट चांगली झाली बाळा, खूप दिवसांपासून मला सुद्धा मुलांसोबत वेळ घालवण्यासाठी खूप मन करत होते. देवानेही माझी इच्छा पूर्ण केली. आता देवाने त्याच्याजवळ मला बोलावले तरीही काही हरकत नाही. आईचे असे बोलणे ऐकल्यानंतर संकेतच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते, परंतु कसे तरी करून त्याने ते लपवले आणि जेवू लागला. सगळे लोक जेवण चांगले करत होते, परंतु बंटीने चतकोर चपाती खाल्ली आणि ताट पुढे सरकवत म्हणाला, मला एवढेच बास, मला आता भूक नाहीये. हे बघून मथुराताई म्हणाल्या, अरे बाळा, तू तर काहीच जेवला नाहीस, जेवला नाहीस तर खेळण्यासाठी ताकद कुठून येईल? तेव्हा संकेत म्हणाला, आई, बंटीला पोटात इन्फेक्शन झाले आहे, त्यामुळे त्याच्या पोटात नेहमीच दुखत असते आणि कधी कधी उलट्यासुद्धा होतात आणि म्हणून भूक लागत नाही. तेव्हा मथुराताई म्हणाल्या, अरे मग तू डॉक्टरला का नाही दाखवत? संकेत म्हणाला, दाखवले होते आई, पण औषधांचा काहीच असर झाला नाही. असे म्हणून संकेत चिंतित होऊन उठला. रात्रीच्या वेळी मथुराताईंची झोपण्याची व्यवस्था मुलांच्या खोलीत केली गेली. मुलं आजी आल्यानंतर खूपच खुश होते. झोपण्या अगोदर मथुराताईंनी त्यांना माखनचोर कृष्णाची गोष्ट खूपच छान सांगितली. दोघेही मुलं खूप मन लावून आजीची गोष्ट ऐकू लागले. मथुराताईंना येऊन अजून एक दिवस सुद्धा झाला नव्हता की दोन्ही मुलं त्यांच्यासोबत खूपच चांगल्या प्रकारे मिसळली होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा श्वेता उठली तेव्हा घड्याळात पाहिले तर सकाळचे सात वाजले होते. ऑफिसला जाण्यासाठी आता उशीर होणार हा विचार करून पटकन उठली आणि आंघोळ करून आपल्या मुलांना दोन मिनिटात होणारी मॅगी बनवण्यासाठी किचनमध्ये धावत आली. परंतु जशी ती आपल्या खोलीच्या बाहेर आली ती हे बघून हैराण झाली की स्वयंपाकघरात तर खाण्याच्या पदार्थांनी सुगंध दरवळला होता. तिच्या सासूबाईंनी सकाळी सकाळी फ्लॉवर बटाट्याची भाजी आणि गरमागरम पराठे बनवले होते. हे सर्व बघून श्वेताने लज्जेने मान खाली घातली, परंतु दुसऱ्या क्षणी मथुराताईंच्या प्रेमळ शब्दांनी तिची लज्जा दूर केली. अरे उठली श्वेता बाळा, तू ऑफिससाठी तयार हो, मी सगळ्यांचे टिफिन तयार केले आहे, चहा नाश्तासुद्धा तयार आहे, लवकर नाश्ता करा नाहीतर ऑफिसला जाण्यासाठी उशीर होईल. तेव्हा श्वेता म्हणाली, हो आई, पण आधी मी मुलांना तयार करते. परंतु पाठीमागून मुलांचा आवाज आला, मम्मी, आम्हा दोघांना तर आजीने तयार केले आहे. आज मुलं आजीसोबत सकाळी सकाळी उठली होती. संपूर्ण नजारा बघून श्वेता आश्चर्यचकित झाली होती. ऑफिसमध्ये लंच टाईम झाला तेव्हा श्वेताने आपला टिफिन खोलला, परंतु तिच्या टिफिनला पाहताच तिचे सहकारी हैराण झाले आणि म्हणाले, कमाल झाली श्वेता, आज तू न्यूडल्स किंवा सँडविचच्या व्यतिरिक्त पराठे आणि भाजी घेऊन आली आहेस आणि एवढा सुगंध येत आहे की खाण्याचे मन होत आहे. पण तुझ्या जीवनशैलीमध्ये इतके परिवर्तन आले तरी कसे? कारण तुला तर सकाळी सकाळी स्वयंपाक करण्यासाठी वेळच मिळत नाही. तेव्हा श्वेता म्हणाली, खरं तर असे आहे की काही दिवसांसाठी माझ्या सासूबाई आमच्या घरी राहण्यासाठी आल्या आहेत. हे सर्व काही त्यांनीच बनवले आहे. श्वेता आणि तिच्या सहकाऱ्यांनी देसी तुपाचे पराठे आणि स्वादिष्ट फ्लॉवर बटाट्याची भाजी खाऊन आनंद घेतला आणि सगळे वाह वाह करून बोटं चाटत राहिले. संध्याकाळी जेव्हा श्वेता आणि संकेत घरी आले त्यावेळी मुलंसुद्धा घरी आली होती. श्वेता दिसताच तिची मुलगी म्हणाली, मम्मी, आज आम्हाला स्कूलला टिफिन खाण्यात खूप मज्जा आली. रोज रोज मॅगी, न्यूडल्स, सँडविच खाऊन खाऊन आम्ही लोक बोर झालो होतो. बंटीसुद्धा म्हणाला की हो मम्मी, आज मी माझा टिफिन पूर्ण संपवला आहे आणि आज माझ्या पोटात सुद्धा दुखले नाही. हे ऐकून संकेत आणि श्वेताला खूपच आनंद झाला होता. तेव्हा मथुराताई बंटीला म्हणाल्या, आणि पुढे सुद्धा आता तुझ्या पोटात कधीच दुखणार नाही. आता बघ, तू पूर्णपणे बरा होशील. आपल्या मुलांना आजीचे प्रेम मिळताना पाहून संकेत खूपच खुश होता. मथुराताईंनी पाहिले होते की दोन्ही मुलं थोड्या थोड्या वेळानंतर बाजारातले चिप्स आणि बिस्किटांची डिमांड करत होते. त्यामुळे मथुराताईंनी घरी मुलांसाठी शंकरपाळ्या, चिवडा, बटाट्याचे वेफर्स, शेव बनवून ठेवली. आजीने बनवलेल्या या स्नॅक्सपुढे आता मुलांना बाजारातले फूड बेकार लागायला लागले होते आणि सोबतच त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागल्या होत्या. इकडे सासूबाई आल्यामुळे श्वेताला जसे काही आपल्या मुलांची काहीच काळजी नव्हती. मुलं स्कूलवरून आल्यानंतर मथुराताई त्यांचा खूप छान सांभाळ करत होत्या. गरम गरम स्वयंपाक करून त्या त्यांना भरवायच्या. आता घरात रेडी टू ईट खाण्याचे पॅकेट्स येणे बंद झाले होते. सगळे लोक घरी गरमागरम आणि ताजे जेवण जेवू लागले होते. जी मुलं आधी स्कूलवरून येताच टी व्ही किंवा मोबाईलमध्ये व्यस्त राहत होती, ती मुलं आता आपल्या आजीसोबत वेळ घालवत होते. इकडे सासूबाई आल्यामुळे श्वेताला जसे काही आपल्या मुलांची काळजीच नव्हती. मुलं स्कूलवरून आल्यानंतर मथुराताई त्यांचा खूप छान सांभाळ करत होत्या. गरमागरम स्वयंपाक करून त्या त्यांना भरवायच्या. आता घरात रेडी टू ईट खाण्याचे पॅकेट्स येणे बंद झाले होते. सगळे लोक घरी गरमागरम आणि ताजे जेवण जेवू लागले होते. जी मुलं आधी स्कूलवरून येताच टी व्ही किंवा मोबाईलमध्ये व्यस्त राहत होते, ती मुलं आता आपल्या आजीसोबत वेळ घालवू लागले होते. सकाळच्या वेळेला तर स्कूलला जाण्यासाठी घाई व्हायची, परंतु संध्याकाळी दोन्ही मुलं रोज आजीसोबत सोसायटीमध्ये असलेल्या मंदिरात जायला लागले. हैराण करणारी ही गोष्ट होती की त्यांना माहीतच नव्हते की त्यांच्या सोसायटीमध्ये एक मंदिर आहे. मंदिरात घेऊन जाण्यासाठी श्वेता आणि संकेत जवळ तर वेळच नव्हता, परंतु आजीच्या सानिध्यात दोन्ही मुलं चांगल्या चांगल्या गोष्टी आणि संस्कार शिकत होते. एका रात्री श्वेता पाणी पिण्यासाठी उठली तेव्हा मुलांच्या खोलीतून येणाऱ्या काही आवाजामुळे तिचे ध्यान तिकडे आकर्षित झाले. तिने डोकावून पाहिले तर मथुराताई खूप प्रेमाने दोघांनाही धार्मिक कथा सांगत होत्या. मुलं आजीजवळ झोपून खूप लक्षपूर्वक ऐकत होते. हे दृश्य पाहून श्वेता खूपच प्रभावित झाली होती. मथुराताई इतक्या शिकलेल्या नव्हत्या, परंतु मराठी भाषेची त्यांना चांगली माहिती होती आणि ही गोष्ट संकेतला माहिती होती. जेव्हा ही गोष्ट त्याने मुलांना सांगितले तेव्हा मुलं खूप खुश झाले होते, कारण श्वेता बाकीचे विषय त्यांना चांगल्या प्रकारे शिकवत होती, परंतु मराठी विषय शिकू शकत नव्हती. दोन्ही मुलं मराठीचा अभ्यास करताना आपल्या आजीजवळ येऊन बसायचे आणि आजीसुद्धा चांगल्या प्रकारे त्या दोघांनाही समजावून सांगायची. आणि ज्या घरात पहिला पसारा पसारा दिसायचा, आता मथुराताई आल्यानंतर ते घर स्वच्छ आणि व्यवस्थित दिसायला लागले होते. घरातली एक एक गोष्ट खूप छान प्रकारे जिथल्या तिथे ठेवली होती. घरात येताच श्वेता आणि संकेतला खूप फ्रेश वाटायचे. श्वेता तर त्यांच्यावर खूप प्रभावित झाली होती. आपल्या सासूबद्दल तिच्या मनात आपलेपणा आणि प्रेम निर्माण होऊ लागले होते.
संध्याकाळी ऑफिसवरून आल्यानंतर श्वेता सगळ्यांना चहा बनवायची आणि सगळे लोक एकत्र बसून गरमागरम चहाचा आनंद घ्यायचे. संपूर्ण दिवस काम करून करून सासू थकून जात असे असा विचार करून रात्रीचे जेवण आता श्वेता बनवायला लागली होती आणि खूप प्रेमाने आपल्या सासूला बसून जेवण वाढायची. मथुराताईंना आपल्या मुलाच्या घरी येऊन आता एक महिना होत आला होता. तेव्हाच एक दिवस वृद्धाश्रममधून संकेतला फोन आला की मिस्टर संकेत चौधरी, नवीन वृद्धाश्रम तयार झाले आहे, आता तुम्ही तुमच्या आईला इथे सोडून जाऊ शकता. मी मोबाईलवर त्यांचा पत्ता पाठवते. हे ऐकताच संकेत चकित झाला. या एक महिन्यात तो हे पूर्णपणे विसरून गेला होता की तो आपल्या आईला फक्त काही दिवसांसाठीच आपल्या घरी घेऊन आला आहे. परंतु आईला पुन्हा तिकडे सोडण्याचे त्याचे बिलकुल मन करत नव्हते. भरलेल्या आवाजात त्याने श्वेताला आईला परत सोडण्यासाठी गोष्ट केली तेव्हा श्वेतासुद्धा थोडी काळजीत पडली. मग म्हणाली, आईलासुद्धा इथून जाण्याची इच्छा आहे का? तेव्हा संकेत म्हणाला, नाही, तिने तर असे काहीच म्हटले नाही, पण ती या घरात आल्यामुळे तुला त्रास होत असेल, त्यामुळे मी विचार केला आहे की उद्या सकाळी तिला मी तिकडे सोडून येतो. संकेतचे असे बोलणे ऐकून श्वेता भरल्या डोळ्यांनी संकेतकडे पाहायला लागली, परंतु संकेत काही बोलला नाही आणि शांतपणे झोपून गेला. परंतु श्वेताची झोप उडाली होती. कितीतरी वेळ ती काहीतरी विचार करत बसली. दुसऱ्या दिवशी श्वेता ऑफिसमधून लवकर सुट्टी घेऊन घरी परत आली. तिची तब्येत ठीक वाटत नव्हती, त्यामुळे येताच खोलीमध्ये जाऊन बेडवर झोपली. तिला अशा अवस्थेत पाहून मथुराताई त्या क्षणी तिच्या खोलीत आल्या. कपाळावर हात ठेवला तर ताप आला होता. बाळा, तुला तर खूप ताप आलाय, काळजीच्या स्वरात मथुराताई म्हणाल्या आणि लगेच बाहेर जाऊन औषधाच्या डब्यातून तापाची गोळी घेऊन आल्या. श्वेताला तापाची गोळी दिली आणि थंड पाण्याच्या पट्ट्या तिच्या कपाळावर ठेवू लागल्या. थोड्याच वेळात ताप कमी झाला. तेव्हा मथुराताईंनी तुळशीच्या पानांचा आणि आल्याचा चहा बनवला आणि श्वेताला प्यायला दिला. श्वेताचा ताप थोड्या वेळाने उतरला होता, परंतु तिच्या डोळ्यातून अश्रू लगातार वाहत होते. आतापर्यंत संकेतसुद्धा घरी आला होता, परंतु श्वेताला काय टेन्शन आहे हे मथुराताईंना कळत नव्हते. फक्त ती काहीच न बोलता रडतच होती. परंतु संकेतला श्वेताच्या रडण्याचे मागचे कारण माहिती होते. त्यामुळे मुद्दामहून त्याने आपल्या आईचे वृद्धाश्रममध्ये सोडण्यासाठी सामान पॅक करायला सुरुवात केली. त्याच वेळेस लगेच श्वेता आपल्या सासूच्या गळ्यात पडली आणि जोरात रडू लागली आणि म्हणाली, आई, मला माफ करा, तुमचे प्रेम समजायला मला खूप उशीर झाला. लहानपणापासूनच देवाने मला आईच्या प्रेमापासून लांब ठेवले आणि जेव्हा सासूच्या रूपात मला आई मिळाली तेव्हा मी तुमची ममता समजू शकले नाही किंवा ओळखू शकले नाही. असे निस्वार्थ प्रेम फक्त एक आई आपल्या मुलांना देऊ शकते.
आपल्या सूनबाईच्या मुखातून आपल्यासाठी प्रेमळ शब्द ऐकून मथुराताई भावनिक झाल्या आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेव्हा श्वेता म्हणाली, आई, तुम्ही आता तुमच्या या मुलीला सोडून कुठे जाणार नाही, इथेच आमच्या जवळ राहणार. या आधुनिक जीवनाच्या पळापळीमध्ये मी आजपर्यंत समजू शकले नाही की आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तीचं आपल्या जीवनात किती महत्त्व आहे. आजी आजोबांकडून दिले गेलेले संस्कार आणि शिक्षणाचे जीवनावर किती सकारात्मक प्रभाव पडतो हे मी तुमच्यासोबत राहिल्यानंतर पाहिले. खरं सांगू तर फॅमिलीचा अर्थसुद्धा मला तुमच्यासोबत राहिल्यानंतर माहीत पडला आहे. आई, आता तर मलासुद्धा तुमच्याकडून वेगवेगळे स्वादिष्ट पदार्थ शिकायचे आहेत. आता तर मी तुम्हाला कुठेच जाऊ देणार नाही, असे बोलून श्वेताने पुन्हा एकदा आपल्या सासूबाईला मिठी मारली आणि रडू लागली. गपगप वेडाबाई, इतकं कोणी रडतं का? मथुराताई प्रेमाने श्वेताला ओरडल्या आणि तिच्या डोळ्यातले अश्रू पुसताना म्हणाल्या, आपल्या सुनबाईकडून इतके प्रेम मिळाल्यानंतर मी तिला कसे सोडून जाऊ शकते? तेव्हा पाठीमागून दोन मुलं आली आणि आजीचे पाय जोरात पकडून हसत हसत म्हणाले, तुला जायचे असेल तरी आम्ही जाऊ देणार नाही आजी. आता आम्ही तुला कुठेच सोडणार नाही. मुलांच्या या बोलण्यामुळे घरातले वातावरण हसत खेळते झाले आणि पूर्ण घर आनंदाने भरले. विचार करण्याची गोष्ट आहे की शेवटी माणूस देवाकडून मूल का मागतो? कारण की म्हातारपणात मुलं त्यांची काठी होईल आणि जीवनाचे शेवटचे क्षण आपल्या नातवंडांसोबत हसत खेळत घालवतील. आई वडील आपल्या मुलांसाठी प्रत्येक कुर्बानी देत असतात, त्यांना प्रत्येक सुखसुविधा देऊन सांभाळत असतात. त्यामुळे मुलांचे सुद्धा कर्तव्य आहे की जीवनाच्या या प्रसंगी वयस्कर लोकांना त्यांच्या सोबतीची गरज असते. त्यामुळे त्या मुलांना आपल्या आई वडिलांसाठी ते सगळे कर्तव्य पार पाडायला हवेत, ज्यांची आशा ते त्यांच्याकडून करत असतात. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.